तर मित्रांनो इथे बघताय, हे बघा इकडे सध्या तरी नुसतं दरड कोसळण्याचं काम चालू आहे. बघा खाली बघा रस्त्याला चिखल झालाय नुसता, टायरांचा आवाज सुद्धा येत असेल तुम्हाला. चिखल म्हणजे खूप चिखल झालाय की गाडी इथं कंट्रोल करणे सुद्धा खूप अवघड होऊन जात आहे. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आहे मी मंडणगडमध्ये. तर आपला तुम्हा सर्वांना माहितीच असेल, गेला व्हिडिओ तुम्ही बघितला, गेला म्हणजे दोन व्हिडिओ त्याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, मी मंडणगडचा टाकला होता तो. आता आजचा व्हिडिओ मी तुम्हाला तुम्हाला असं दाखवतोय की आता मंडणगडमध्ये तुळशी ते मंडणगड या महामार्गावरती दरड प्रवण क्षेत्र खूप झालं आहे, म्हणजे दरड कोसळण्याचं क्षेत्र चालू झालं आहे सध्या. पाऊससुद्धा खूप लागतोय गावाला, आज पाऊस थांबला आहे, दोन दिवस पाऊस कमी आहे, त्याच्यामुळे जरा दरड दरड जे कोसळली होती त्यांचं काम चालू आहे, म्हणजे माती हटवण्याचं काम चालू आहे. तर मी तुम्हाला इथे दाखवणार आहे आज. इथून जायला रस्ता आहे मंडणगड चेक नाका, मंडणगड चेक नाका इथे मागे आहे. इथून मंडणगड चेक नाक्याजवळ आपण देवारी साईडला येत असताना मंडणगड चेक नाका सोडला की दोन मिनिटावरती पुढे आल्यानंतर रस्ता संपतोय इथे, म्हणजे नवीन रस्ता संपतोय, म्हणजे अर्धा रस्ता केलेला आहे आणि अर्धा रस्ता पुढून चालू झाला आहे. तर इथं केलं नाही, त्याच्यामुळे इथे मधी दरड कोसळण्याचं काम चालू झालं. आता दरड कोसळून झालेले आहेत आणि तुम्हाला दाखवतो मी इथे की इथे गाडी थांबवून आपण व्हिडिओसुद्धा करू शकत नाही, एवढा चिखल झाला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो चालत्या गाडीवरून की दरड कशा प्रकारे कोसळले आणि त्यांचं काम कशा प्रकारे चालू आहे इथे. तर मित्रांनो इथे बघताय, हे बघा इकडे सध्या तरी नुसतं दरड कोसळण्याचं काम चालू आहे. बघा खाली बघा रस्त्याला चिखल झालाय नुसता, टायरांचा आवाज सुद्धा येत असेल तुम्हाला. चिखल म्हणजे खूप चिखल झालाय की गाडी इथं कंट्रोल करणे सुद्धा खूप अवघड होऊन जात आहे. हे बघा इकडे काम चालू आहे, इकडे बघा माती टाकली आहे साईडला, इकडे बघा इकडे दिसत असेल तुम्हाला इथे काम चालू आहे. हे बघा आणि चिखल बघा, ही जी दरड कोसळून झाली आता ते बघा अशा प्रकारे म्हणजे भरतायत. हे बघा इथं काम चालू आहे. तर मित्रांनो कंटिन्यू पाऊस पडतोय आणि पाऊस पडत का पडत असल्या कारणामुळे हे बघा इथे अजून रोडचं काम पूर्ण झालंय पण नाही, त्याच्यामुळे या वरतून माती येत आहे. इथे अजून रोड खराब झाला आहे, खराब म्हणजे इथून आपल्याला गाडी चालवण्यासाठी खूप रिस्की झालाय रोड. आणि इकडे बघा ही माती टाकली जाते डंपरमध्ये इकडे भरून, इकडे बघा आणि ही माती तिकडे पुढे नेऊन टाकली जाते. तर बघा पावसातून या मंडणगड रस्त्याची ही अवस्था झाली आहे सध्या तरी. पुढे गेल्यानंतर तुम्हाला अजून दाखवणार आहे मी. बघताय रस्त्याला तुम्हाला चिखल दिसत असेल, ते गाडी चालवायला सुद्धा भीती वाटते. बघा गाडी नुसते आपटते, खड्डे सुद्धा पडलेत. म्हणजे हा जुना रोड आहे, अजून केला नाही. <clears throat> हा जुना रोड आहे, अजून नवीन केले नाही याला. पण इथे जुना असल्या कारणामुळे, खणलेला असल्या कारणामुळे त्याला अजून खड्डे पडलेत, संपूर्णपणे चिखल झालंय. हे बघा गाडी चालवण्यासाठी खूप भीती वाटते, कारण का स्लिपरी झालंय पूर्ण. आणि इकडे बघा दरड सुद्धा कोसळले, संपूर्णपणे कंटिन्यू काम चालूच आहे दरड कोसळण्यामागचं. तो रस्ता थोडा पार केल्यानंतर थोडासा पॅसेज आहे तो खराब रस्त्याचा, तो पार केल्यानंतर आपल्याला चांगला रस्ता लागतो इकडे. हा बघा, आणि हा चांगला रस्ता थोडासा रस्ता संपल्याच्या नंतर हा बघा इकडे बघा, इकडे संपूर्णपणे दरड बघा, म्हणजे जो इथे बांध हे घातलेला बांध घातलेला आहे मोठा, त्याच्यामुळे हे राहिलंय, नाहीतर हे सुद्धा गेलं असतं. पण इकडे जो खाली जी दगडी माती बघा संपूर्णपणे वाहून गेलंय. तर मी तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगू शकतो, चांग सांगू इच्छितो की मंडणगड रस्त्याला तुम्ही येत असाल, जर पाऊस पडत असेल, जर कंटिन्यू पाऊस चालू असेल तर मंडणगड रस्त्याला मोस्टली येण्याचं टाळा. दिवसा तुम्ही येऊ शकता, बट रात्रीचं रात्रीच्या वेळेला ज्या वेळेला तुम्ही मंडणगड रस्त्याने प्रवास कराल त्यावेळेला जर पाऊस चालू असेल, कंटिन्यू पाऊस चालू असेल तर या रस्त्याला येण्याचा टाळा. आणि जर पाऊस नॉर्मल असेल किंवा पाऊस थांबला असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. तर बघा अशा प्र पद्धतीमध्ये अवस्था झाली रस्त्याची, त्यामुळे तुम्हाला सांगतोय मी. तर चला पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो अजून. हे बघा इथे आल्यानंतर तुम्हाला दिसत असेल ही दगड बघा केवढ्या मोठ्या पद्धतीमध्ये, ही दगड किती मोठी आहे बघा. ही दगड वरतून खाली आले, मध्ये ही दगड नव्हती इथे, या आता मध्ये पाऊस लागला त्याच्या कारणामुळे खाली आलाय. आणि हा पॅसेज दिसतोय तुम्हाला, हा बघा, हा दाखवतो मी तुम्हाला, संपूर्णपणे सुटलाय तिथून. तुम्हाला तो मध्ये भेग दिसत असेल, ते संपूर्णपणे सुटले आहे. कदाचित पाऊस कंटिन्यू चालू झाला एक दिवस संपूर्णपणे जर पाऊस लागला तर ही सुद्धा दरड इथे येऊ शकते रस्त्यावरती. इकडे बघा कोसळली आहे ऑलरेडी आधी, ही सुद्धा येऊ शकते, ही सुद्धा येण्याचे चान्सेस खूप आहेत. तर बघा अशा पद्धतीचं सत्र चालू झालं आहे मंडणगड आणि तुळशी घाट घाट रस्ता आहे, त्या घाट रस्त्यावरती अशा प्रकारचं सत्र चालू झालं आहे मंडणगडवरती की दरड कोसळत आहेत कंटिन्यू. तर इथे आल्यानंतर हा पॅसेज बघताय तुम्ही, आताच तुम्हाला दाखवलं मी तिथे भेग पडले मोठी, ती पडण्याचे चान्सेस आहेत. आणि इकडे बघा त्याच्या खालच्या बाजूला बघा रस्ता संपूर्णपणे संपूर्णपणे जी अगोदरचा जुना रस्ता होता तो खचलाय. आणि इकडे बघा संपूर्णपणे इकडे खचून गेलंय. आणि हे बघा इकडे जी भर टाकलं होतं ते सुद्धा वाहून गेलं इकडे, इकडे दिसत असेल तुम्हाला. अशा पद्धतीचे हाल झालेत मंडणगड रस्ते सध्या तरी. बघा इकडे आता पाऊस चालू झालाय, आता इकडून येतो आपण. आणि त्यानंतर हा बघा रस्त्याचा भाग बघा, आणि इकडे बघा संपूर्णपणे इथून खाली गेलंय संपूर्णपणे सगळं. आणि हा रस्त्याचा भाग बघा थोडासाच राहिलाय, म्हणजे ह्या रस्त्याच्या बाजूचा जो भाग आहे मातीचा तो संपूर्णपणे वाहून चाललाय. खूप रिस्की होत चाललंय रस्त्याचं हे काम. तुम्हाला दाखवतो एक अजून, ही बाजूला माती टाकली आहे बरोबर, ही माती टाकली आहे, या बाजूला माती बघा, ही ही माती बघा किती मऊ झाली. हे दाखवतो तुम्हाला. हा बघा आम्ही टाकला पाय, हे बघा, हा बघा हा मी पाय टाकला इथे, हा पाय बघा माझा, हा बघा आतमध्ये चाललाय पाय, हे बघा संपूर्णपणे पायाचं ठसे येतात, आतमध्ये चाललाय संपूर्णपणे पाय. तर अशा पद्धतीमध्ये संपूर्णपणे इथं खूप रस्त्या रस्त्याची ही होत चालले. इकडे बघा, मागे तुम्हाला हा पॅसेज दाखवला होता मी व्हिडिओमध्ये, जर बघितली नसेल व्हिडिओ तर व्हिडिओ जाऊन बघा ती. हा बघा हा पॅसेज म्हणजे हा इथे हा जो बांध घातलेला आहे तो खाली संप खाली गेला एक साईडने, पण हा पॅसेज तो मागच्या व्हिडिओमध्ये चांगला होता, या व्हिडिओमध्ये तो अजून खाली गेला आहे, म्हणजे थोडा खचला इथे अजून. आणि इकडे बघा त्याच्या बाजूला संपूर्णपणे वरची दररोज माती खाली येते, वरची दररोज माती खाली येते. हा बघा इकडे खचलाय रोड, हा बघा गेलाय खाली. हा बघा संपूर्ण रस्त्याला चर पडलाय पाण्याचा, पाणी वाहून वाहून खड्डा पडलाय, खड्डा पडलाय संपूर्ण रस्त्याला.
तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या एका नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.